श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. जर घरात मिळतात हे संकेत तर तुमच्या कुलदेवतेचा वास तुमच्या घरात आहे हे निश्चित समजून जा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कुलदेवतेचा वास आपल्या घरामध्ये आहे की नाही हे या संकेतांद्वारे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. त्याचप्रमाणे जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा आपण कोणतीही साधना, पारायण, जप, तप करतो, पारायण करतो, त्यावेळी आपल्या शरीराच्या आजूबाजूला दैविक वलयचक्र तयार होते. यालाच दैविक सुरक्षा कवच असेही म्हणतात. आपल्या आजूबाजूला दैविक शक्तींचा वावर आहे हे कसे ओळखावे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक, ज्यावेळी आपण देवांसमोर दिवा लावतो तेव्हा दिव्यातील ज्योत वरच्या दिशेने सरळ रेषेत डावी उजवीकडे न हलता सरळ रेषेत वाढत जात असेल तर समजून जावे की दैविक शक्ती आपल्या आजूबाजूला वावरत आहेत. दोन, ज्यावेळी आपण गोमुखीतून रुद्राक्षमाळेचा जप करत असतो त्यावेळी अचानक शरीरात व नसानसांत रोमांच होत असेल, सुखद अनुभूती होत असेल तर समजावे की दैविक शक्ती तुमच्या जवळपासच आहे. तीन, दर गुरुवारी श्री स्वामी महाराजांच्या मठात दर्शनासाठी गेले असता व तेथून घरी आल्यावर काहीतरी शुभ संकेत निश्चित भेटतातच. चार, शिवलिंगावर रुद्राभिषेक केल्यावर आपल्या मनातले वाईट विचार, क्रोध, भय, चिंता, भीती ही नाहीशी होते व मनाला सुखद अनुभूती मिळते व मन पूर्णपणे हलके होते. पाच, ज्यावेळी आपण देवांसमोर एकांतात ध्यान करत असतो, एकांत म्हणजे इतर कोणीही नाही, फक्त देव आणि आपणच, त्यावेळी अचानक हलका सुगंधी वास येतो. त्यावेळी समजून जावे की देव आपल्या आपल्याला भेटावयास आलेला आहे व तो अदृश्य अवस्थेत आहे. यामुळे जो दत्त महाराजांचे ध्यान करतो त्याला चाफ्याच्या फुलांचा, स्वामी महाराजांचे ध्यान करतेवेळी बकुळीच्या फुलांचा, शिवशंकर यांचे ध्यान करतेवेळी पारिजातकाच्या फुलांचा, भगवान विष्णू व त्यांच्या अवतारांपैकी कोणाचेही ध्यान करत असताना चंदनाचा वास येतो. देवीची उपासना करताना मोगरा किंवा मालीच्या फुलांचा निश्चित वास येतो. सहा. शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करताना जल अर्पण करतेवेळी अचानक साप दिसणे हा सुद्धा दैविक अनुभव आहे. सात नंबर. ज्या स्त्रिया घरामध्ये देवीचा घट ठेवतात व त्यांची मनोभावे पूजा करतात त्या स्त्रीला स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेल्या सुवासीन बाईचे दर्शन होते आणि ती त्या स्त्रीला योग्य तो निश्चित मार्ग दाखवतेच. आठ. जे दत्तगुरूंची किंवा स्वामी आईची भक्ती करतात किंवा गुरुचरित्राचे पारायण करतात ते जेव्हा रात्री डाव्या कुशीवर झोपलेले असतात त्यांना दैविक शक्तींचे संकेत प्राप्त होतात. यामध्ये काहींना स्वप्नामध्ये देवांची अनुभूतीही येते. नऊ. ज्यांना स्वप्नामध्ये ढोपरापर्यंत धोती, एका हातात कमंडलू, कपाळावर भस्म, पायात पादुका, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घातलेला वृद्ध व्यक्ती दिस दिसत असेल त्याने समजून जावे की तो देव आहे व तो तुम्हाला दर्शन देत आहे अथवा तुमच्या पूर्वजन्मी किंवा त्याहून आधीच्या जन्मी ते तुमचे गुरु असतील असे समजावे. आधीच्या जन्मी ते तुमचे गुरु निश्चित असतीलच असतील असे समजावे. दहा. जे दुर्गा सप्तशतीचे पठण करतात अथवा दर मंगळवारी सिद्धकुंजिका स्तोत्रम वाचतात अशा देवी भक्तांना स्वप्नात हिरव्या साडी घातलेल्या स्त्रिया, पण त्यांचे मुख दिसत नाही व शरीरही दिसत नाही, म्हणजे सर्वत्र काळा रंग, ज्यामध्ये हात पाय दिसत नाही, कान नाक डोळे काहीच दिसत नाही, म्हणजेच तेथे असूनही अदृश्य अवस्थेत त्यांच्या गळ्यात मोठे चकाकते मंगळसूत्र, केसात आंबाडा, त्यावर वेणी व कपाळावर लाल भस्म किंवा लाल कुंकवाचा गोलाकार लेप अशा नऊ ते दहा स्त्रियांचे दर्शन होते. मळवट भरलेल्या स्त्रिया दिसतात. या स्त्रिया मोठ्या चौरंग्या सा चौरंगासारख्या पाटावर बसलेल्या दिसतात. काहींच्या मते यांना देवीचे बया असेही म्हटले जाते. अकरा. ज्यांना स्वप्नामध्ये जुन्या घरचे देव म्हणजेच मूळदेव दिसतात त्यांनी समजून जावे की तुम्हाला मूलदेव हाक देत आहेत. बारा. जे कुलदेवीची वर्षातून एकदासुद्धा ओटी भरत नाही किंवा मानसन्मान करत नाही अशा घरातील स्त्रीला कोणीतरी बाहेरून तिची ओळखीची सुवासिनी ती स्त्री तिला अचानक भेटावयास येते व चालता बोलता अचानक तिच्या तोंडून कुलदेवीची ओटी भर असे सांगते. त्यावेळी ती कुलदेवी त्या स्त्रीच्या मुखातून बोलत आहे असे समजावे. तेरा. ज्या घरामध्ये मूलदेव असतो त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीत सुद्धा थंड गारवा जाणवतो. तसेच त्या घराची जमिनीवर पाय ठेवले असता थंडपणा जाणवतो व त्या घरात प्रवेश करताच प्रसन्नता व शांतता जाणवते. अशा घरात दैवी तत्व मोठ्या प्रमाणात रूढ असते. चौदा. शिर्डी, गाणगापूर, नृसिंहवाडी, अक्कलकोट, शेगाव यांसारख्या तीर्थक्षेत्री गेल्यावर प्रवासात काही अडचणी आल्यास त्यात अचानक मदतीसाठी कोणीतरी व्यक्ती धावून येतो व मार्ग मोकळे करतो. काहींना याची निश्चित अनुभूती आलेलीच असेल. पंधरा. घरातल्या व्यक्तीला अंगात ताप आला असल्यास व ताप उतरत नसल्यास गाणगापूरचे भस्म, खंडोबाचा भंडारा म्हणजेच हळद, ज्योतिबांचा भंडारा म्हणजेच लाल गुळाल गुलाल, काळूबाईचा अंगारा, महादेवाचे भस्म यापैकी काहीही माणसाच्या अंगाला हातापायाला लावले असता अंगातील ताप, उष्णता शरीराबाहेर निश्चित टाकली जाते. फक्त मनामध्ये पॉझिटिव्ह भाव असावा व मोठ्या प्रमाणात घाम सुटतो, त्यामुळे आजारी व्यक्तीला आराम मिळतो व लवकर तो किंवा ती बरी होते. यामधून देवांचे खरे सत्व आपणास समजते. सोळा. आजही देवाला काही ठिकाणी कौल लावणे लावले जातात. काही मंदिरात देवांच्या दोन भुवयांच्या वरच्या बाजूला तांदळाचा किंवा गव्हाचा डाव्या व उजव्या असे दोन गोटे लावले जातात व देवासमोर विचारणा केली जाते. जर का सकारात्मक असेल तर उजवा व नकारात्मक असेल तर डावा गोटा पडतो. काही ठिकाणी फुलांचाही वापर होतो. हा प्रकार कोकणात प्रामुख्याने पाहावयास मिळतो. यामध्ये देवांचे खरे तत्व दिसून येते. अनेकांना याचे चांगलेच अनुभवही आलेले आहेत.
सतरा. लहान बाळ ज्यावेळी हसत खेळत काही इशारा करत असेल तर समजून जावे की येथे दैवी शक्ती वावरत आहे, कारण लहान बाळाला कोणती तरी प्र प्रतिकृती जाणवत असते, पण ती समजून घेणं त्यांच्या विचाराच्या पलीकडे असते. अठरा. रस्त्यावरून किंवा आडवाट आडवाटेवरून जाताना चालताना अचानक लख्ख प्रकाश डोळ्यासमोर येतो व आपण आपले डोळे दोन्ही हाताने दाबून घेतो व नंतर हळूच डोळे उघडून पाहतो, तो लख्ख प्रकाश गायब झालेला दिसतो. यावेळी आपण मनात विचार करतो, हे काय असावे? हा सुद्धा दैवी अनुभूतीचाच एक प्रकार आहे. एकोणीस. जी व्यक्ती संकटाच्या पेचात सापडली आहे व आज तरी आपले काम होईल का किंवा ऑफिसमध्ये आज आपल्याला साहेबांची ओरड पडेल का, भीतीपोटी घरातून बाहेर पडावे की नाही, अशा भयभीत झालेल्या व्यक्तीने गळ्यात वैजयंती माळा धारण करून कामासाठी घराबाहेर पडले असता त्यांच्या सर्व अडचणी शिथिल होऊन सर्व कामे सुरळीत पार पडतात व हळूहळू मन हलके होत जाते. ही सुद्धा देवाचीच कृपा असते. वीस. ज्या घरातील व्यक्ती आजारपणामुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल तर त्यांच्या घरातल्याच्या गळ्याखाली अन्नाचा एक घासही उतरत नसेल किंवा रात्री त्यांना उद्या काय रिपोर्ट येईल, डॉक्टर काय सांगेल याची भीती सतवत असते व झोपही लागत नसते. अशा वेळी देवांच्या समोर नारळ ठेवून गाऱ्हाणे घातले असता काहींना याचा चांगला सकारात्मक अनुभव देखील येतो. देवांचे सत्व आजही या कलियुगात आहे. देव हा उघड्या उघड्या डोळ्यांनी कधीही दिसत नाही व दिसणारही नाही. तो फक्त मी आहे तुझ्या आजूबाजूलाच, मी आहे याची चाहूल देतो. म्हणून देवावर श्रद्धा ठेवा. तुम्हालाही अशा प्रकारे दैवी शक्तीचा अनुभव निश्चितच एकदा तरी येईलच. स्वामी नेहमीच म्हणतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. कोणतीही गोष्ट, कोणतीही संकट, कोणतीही समस्या जरी आली तरी फक्त स्वामी आईचे नामस्मरण केले, श्री गुरुदेव दत्तांचे नामस्मरण केले तरीही मोठमोठ्या शक्ती दूर होतात, मोठमोठ्या शक्ती दूर पळून जातात आणि आपल्या इच्छा, आपल्या समस्या दूर होऊन त्यातून मार्ग निश्चित भेटतो. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.